नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये थंडी स्पेशल गुळपापडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. घरामध्ये मिळणाऱ्या मोजक्या साहित्यामध्ये ही गुळपापडी बनवून तयार होते. प्रमाणबद्ध अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर या थंडीमध्ये तुम्ही ही गुळपापडीची रेसिपी नक्की ट्राय करा. पौष्टिक तर आहेच, शिवाय अगदी कमी साहित्यामध्ये बनते आणि सर्वांनाच खूप आवडेल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. तर ह्यातील एक गुळपापडी पहा, मी मोडून दाखवते. अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत अशी लागते, मस्तच. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गुळपापडीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर इतक्या साहित्यामध्ये आपण ही गुळपापडी बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक अशी ही गुळपापडी बनवून तयार होते. तर 2 वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे आणि 2 वाट्या म्हणजे साधारण पाव किलो होईल इतकं हे पीठ आहे गव्हाचं. त्यासाठी आपल्याला 150 ग्रॅम होईल इतकं हे तूप लागणार आहे, म्हणजे वाटीला अगदी थोडंसं कमी होईल इतकं हे तूप आपल्याला लागणार आहे. आणि गच्च भरून मी इथं गूळ घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. जायफळाची इथं पूड घेतलेली आहे, अगदी पाव चमचा होईल इतकी. तर इतक्याच साहित्यामध्ये आपण ही मस्त बिस्किटासारखी खुसखुशीत अशी गुळपापडी बनवणार आहोत. गूळ इथं आपल्याला छान खिसूनच घ्यायचा आहे, अजिबात त्यामध्ये खडे वगैरे राहता कामा नये, तर असा छान खिसून घ्यायचा आहे. सुरुवात करूया. तर गुळपापडी बनवण्यासाठी मी इथं अगदी मोठी अशी पसरट कढई घेतलेली आहे. ती जाड बुडाची पाहिजे, म्हणजे पीठ करपत नाही, तर शक्यतो जाड कढईच इथे वापरा. जे तूप घेतलं होतं त्यातील साधारण 1 चमचा तूप मी वाटीत शिल्लक ठेवले आणि बाकीचं या कढईमध्ये घेतलं. तूप छान आपल्याला हे वितळू द्यायचं आहे आणि तूप वितळल्यानंतर आपण यामध्ये जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, ते या तुपामध्ये आपण घालून घेणार आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे. आता अजिबात गॅसचा फ्लेम आपल्याला वाढवायचा नाही आहे, तर मंद आचेवरतीच आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. तर तुपामध्ये संपूर्ण हे पीठ आहे ना, ते आधी आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं तूप सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. तर इथे साधारण 1-2 मिनिटानंतर पहा, हे पीठ जे आहे ते तुपामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला आता ह्यातील गाठी वगैरे असतील तर त्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ भाजावं लागणार आहे. तर साधारण सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत एक 6 मिनटं कंप्लीट झालेली आहेत आणि 6 मिनटामध्ये पहा पीठ अशा पद्धतीनं मी एकसारखं असं हलवत राहिलेले आहे. तर आपल्याला सुरुवातीला हे पीठ आहे ना, ते हाताला हलवताना जड जड जातं, पण जसं जसं आपण हे पीठ भाजत राहू तसं ते अगदी सैलसर व्हायला लागतं.
तर कंटिन्यू आपण हे पीठ असंच हलवत राहायचं आहे. तर अजून एक 4 मिनिटानंतर पहा, हे पीठ अगदी व्यवस्थित असं हलकं हलकं हाताला लागायला सुरुवात झालेली आहे. अजिबात जड येत नाही आहे, पण हे पीठ आपण मंद आचेवरती सतत असंच परतत राहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला हे पीठ खूपच कोरडं असल्यासारखं वाटतं, पण तसं होत नाही. आपण ज्या वेळेला जसं जसं हे पीठ भाजत राहू तसं तसं ते अगदी सैलसर होतं आणि पीठ तूप सोडायला लागतं. त्यासाठी आपल्याला एकसारखं हे पीठ असंच भाजत राहायचं आहे. तर आता इथं साधारण 15 ते 16 मिनटं पूर्ण झालेली आहेत आणि अशा पद्धतीने हे आपलं पीठ भाजलं जात आहे. आणि इथे पहा, 15 ते 20 मिनिटांनंतर जे पीठ आहे ते तूप सोडायला लागलेलं आहे आणि आत्ता पीठ पूर्णतः असं ओलसर वाटायला लागलेलं आहे. हाताला हलवताना अगदी हलकं फुलकं असं हे पीठ झालेलं आहे, अजिबात जड येत नाही आहे. तर अजूनही आपण हे पीठ असंच परतत राहणार आहोत. तर अजून एक 2 मिनटं मी पीठ परतून घेतलं आणि आता उरलेलं जे तूप होतं ना ते संपूर्ण ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला संपूर्ण तूप घातलं तरी काही हरकत नाही, फक्त आपल्याला पिठाचा अंदाज समजत नाही आणि पीठ भाजायला थोडं जड जातं, त्यामुळे तूप मध्यंतरी असं पीठ झाल्यानंतर तुम्ही तूप घालू शकता. तर संपूर्ण तूप घालून झाल्यानंतर हे पीठ आहे ते व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता हे पीठ आहे ना ते अगदी असं पातळ झाल्यासारखं वाटत आहे. तर आपण जसं हे पीठ भाजत जाऊ तसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. अजूनही पीठ भाजलेलं नाही आहे, त्याचा कलर पहा जसा पांढरा आहे तसंच अजून आहे. तर आपल्याला हे पीठ अगदी छान ब्राऊन कलरवर भाजायचं आहे, म्हणजे ते छान खमंग भाजलं गेलं आहे असं समजायचं. तर साधारण पहा एक 30 मिनिटानंतर म्हणजे अर्ध्या तासानंतर व्यवस्थित असं हे पीठ जे आहे ना मस्त भाजलं गेलेलं आहे. कलर पहा अगदी ब्राऊन कलर आलेला आहे याला, मस्त असं हे खमंग पीठ भाजलं गेलेलं आहे. पण अजूनही हे घट्ट असं आलेलं नाही आहे. तर अजून थोडं घट्ट येण्यासाठी आपण ह्याला एक 5 मिनटं असंच परतून घेऊया. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मी अजिबात गॅसचा फ्लेम मोठा केलेला नाही आहे, मंद आचेवरतीच हे पीठ मी असंच परतत राहिलेले आहे एकसारखं. एक 35 मिनटं इथं कंप्लीट झालेली आहेत आणि पीठ पहा अगदी मगापेक्षा थोडं घट्टसर असं आलेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा कढई ही गरम असते आणि त्या कढईच्या उष्णतेमुळे पीठ खाली करपण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत आपण हे पीठ असंच हलवत राहायचं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा होईल इतकी जायफळाची पूड घालून घेतली.
तुम्ही याच्यामध्ये वेलचीची पूडसुद्धा घालू शकता. आणि गूळ आहे ना तो आत्ता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. गूळ अगदी बारीक चिरायचा किंवा खिसून घ्यायचा, म्हणजे तो पिठामध्ये पटकन वितळला जातो. आणि हा गूळ आपण व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर गूळ मिक्स करताना पहा थोडी पिठाला जाळी पडल्यासारखी होत आहे, म्हणजे पीठ आहे ते व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे, खमंग भाजलं गेलेलं आहे. ज्यावेळेला पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि तुपाचं प्रमाण योग्य असतं त्यावेळेला पिठाला अशी छान जाळी पडते. तर हे पीठ गूळ घातल्यानंतर लगेच आळून येतं आणि घट्टसर व्हायला लागतं, त्याला जास्तीचा वेळ लागत नाही. गॅसवरून भांडं खाली घेऊन तुम्ही गूळ घातलात ना तरीही चालेल. तर 1-2 मिनिटांनंतर पहा हे व्यवस्थित असं घट्टसर पीठ होत आहे. तर अगदी हे पीठ बनून तयार झालेलं आहे. तर एकूण आपल्याला 40 मिनटं इतका वेळ लागतो हे एवढं मिश्रण तयार होण्यासाठी. हे गरम आहे तोपर्यंतच आपण याला ताटात काढून घेऊया. ताटाला मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण संपूर्ण मिश्रण आहे हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. मिश्रण गार होण्याची वाट पाहायची नाही, अगदी गरम गरम असतानाच आपण हे संपूर्ण ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हातामध्ये आपल्याकडे पळीता असतो त्या पळीत्यानेच आपण हे व्यवस्थित असं थापून घेणार आहोत. बटर पेपर असेल तर तुम्ही ताटामध्ये बटर पेपरसुद्धा ठेवू शकता, नसेल तर असं तूप लावून घ्या आणि त्याच्यावरती हे मिश्रण घालून घ्या आणि असं व्यवस्थित असं थापून घ्यायचं. इथं संपूर्ण मिश्रण ह्या ताटामध्ये मी व्यवस्थित थापून घेतलं. अजूनही हे गरम आहे, गरम आहे तोपर्यंतच आपण ह्याला कट करून घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या साईजमध्ये कोणत्या शेपमध्ये बर्फी करायची आहे त्या शेपमध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. अगदी गरम आहे तोपर्यंतच आपण ह्याला असं कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याची चौकोनी असे काप करून घेतलेले आहेत. तर इथे संपूर्ण बर्फीचे जे काप आहेत ते करून झालेले आहेत. आता ह्याला थोडंसं थंड होऊ द्या, मग आपण याच्या वड्या काढणार आहोत. तर अजूनही हे मिश्रण कोमट आहे, अजिबात गार झालेलं नाही आहे. तर अगदी सहजपणे ह्याच्या बर्फी आहेत ना ते निघत आहेत आणि अजिबात ताटाला कुठेही चिकटलेली नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त जाडसर अशी आपली ही बर्फी झालेली आहे. तुम्ही कसा लेहर द्याल पिठाचा तशा पद्धतीने ती बर्फी निघते. तर बर्फी कुठेही तुटत नाही, काही नाही, अगदी छान होते.
आणि सहज साधी सोपी कृती आहे. तर अशा पद्धतीनं आपण ह्या संपूर्ण बर्फ्या आहेत ना त्या काढून घेऊया. खायला अगदी रुचकर बिस्किटासारखी खुसखुशीत बनून तयार होतात ह्या गुळपापडी. तर आजची आपली ही गुळपापडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा गुळपापडी ह्या थंडीमध्ये नक्की ट्राय करा आणि तुम्ही केलेली गुळपापडी कशी झाली होती हेही मला सांगा. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशा नवनवीन स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.